एक सुशिक्षित तरुण, मन लावून काम करणारा, घरासाठी, गावासाठी आणि सरकारसाठी नळ पाणी योजना पूर्ण करणारा. पण शेवटी त्याला काय मिळालं? एक दोर, एका झाडाची फांदी आणि त्याच्या प्रामाणिकपणाचा अंत. या आत्महत्येमागे नेमकं आहे तरी कोण? पैसे खाल्ले कोणी? पाण्याच्या योजनेवर हा शेतकऱ्याचा पुत्र का बुडाला? चला, आज आपण करणार आहोत harshal patil या तरुण कंत्राटदाराची Viral Charcha. एक अशी कहाणी जी मन हेलावून टाकेल आणि सरकारलाही आरसा दाखवेल. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहता आहे viral charcha. 22 जुलै, वाळवा तालुक्यातील तांदूळवाडी गावात रोजसारखा शेतात जाण्याचा दिवस. पण त्या दिवशी हर्षल शेतात गेला आणि परत आलाच नाही. शेजारील शेतकऱ्यांनी झाडाला लटकलेला त्याचा मृतदेह पाहिला आणि गावात शोककळा पसरली. हा होता harshal patil, वय वर्षे फक्त 35. शिक्षण घेतलं, संघर्ष केला, jal jeevan mission अंतर्गत गावोगावी नळ पाणी योजनेचं काम केलं. सरकारने जे स्वप्न दाखवलं होतं हर घर जल, ते पूर्ण करण्यासाठी त्यानं स्वतःचे पैसे लावले. पण सरकारने त्याला काय दिलं माहिती आहे? ना बिल ना पैसे. त्याला मिळालं फक्त वचन आणि आश्वासन, जी त्याच्या हयातीत कधीच पूर्ण झाली नाही. ते म्हणतात ना, सरकारी काम पण काही महिने थांब, अगदी याच म्हणीप्रमाणे. फक्त फरक इतकाच, यात harshal patil याचा जीव गेला तर बिल मात्र काही मिळालं नाही. हर्षलच्या नावावर 1.40 कोटी रुपयांची बिलं शासनाकडे थकीत होती. त्यासाठी त्यानं आपली जमीन विकली, सोनं विकलं, सावकाराकडून सुमारे 65 लाखांचं कर्ज घेतलं. कधी येणार हे पैसे, बिल कधी मंजूर होणार या चिंतेत तो कायम असायचा. कारण डोक्यावर वाढतं कर्ज आणि लोकांचा त्याच्या मागं सुरू असलेला तगादा, यातून स्वतःची सुटका करण्यासाठी तो धडपडत होता. आणि एक दिवस असा उजाडला की त्याच्या उत्तरांमध्ये हर्षलनं आयुष्य संपून गेलं. पैसे मागणाऱ्यांचा तगादा वाढता गेला. घर चालवणं कठीण झालं. बायको, मुलं, आई वडील, दोन भाऊ यांच्या नजरेत उदारी दिसू लागली. आणि एका रात्रीत शेतातल्या त्या झाडावर फाशी घेऊन हर्षलने स्वतःची कहाणी संपवली. या घटनेमुळे गावात हळहळ निर्माण झाली, पण त्याहीपेक्षा मोठा संताप व्यक्त केला गेला. तांदूळवाडीतील ग्रामस्थ, नातेवाईक आणि महाराष्ट्र राज्य कंत्राटदार संघटनेने सरळ सरकारवर बोट उठवलं. शासनाच्या नाकर्तेपणामुळे हर्षल पाटीलनं आत्महत्या केली असल्याचा आरोप देखील यावेळेस करण्यात आला. त्याचा चुलत भाऊ म्हणतो, हर्षल आमचा कमावता मुलगा होता. सरकारने त्याच्या प्रामाणिकपणाचा, त्याच्या कष्टाची फसवणूक केली. त्याचा मित्र म्हणतो, त्या दिवशी हर्षल म्हणाला होता, आता काहीच उरलं नाही, आता न सांगितलेल्या शर्मेमुळं मरावं वाटतंय. असे त्याचे उद्गार निघाले आणि नियतीनं नको असलेली घटना घडून आणली.
हे प्रकरण उफाळून आलं, मीडिया आल्यावर सरकार जागं झालं. जलसंपदा मंत्री gulabrao patil माध्यमांपुढे येतात आणि म्हणतात, हर्षलच्या नावावर कुठल्याच प्रकारचा कंत्राट नाही, कदाचित सबलेट वर्क असेल, त्याची आम्हाला नोंद नाही. हा नेमका काय प्रकार आहे? ज्याचं काम शासन योजनेतून सरकारी मंजुरीतून झालं त्यालाच काम झालं नाही असं म्हणायचं. सिस्टममध्ये त्याची नाव नाहीत म्हणजे त्याचं अस्तित्वच नाकारायचं का? सगळ्या सरकारी योजना या सब कंत्राटदाराच्या माध्यमातून पूर्ण केल्या जातात. मुख्य ठेकेदारांकडून छोट्या कंत्राटदारांना छोटं काम दिलं जातं, जे प्रत्यक्षात काम करतात, पण पैसे मात्र मुख्य ठेकेदारांच्या खात्यात जातात. आणि सब कंत्राटदार त्यांचं कोण? त्यांचं कोणतंही उत्तरदायित्व नाही का? हर्षल अशा हजारो सब कंत्राटदारांपैकी एक होता. त्याने खड्ड्यात उतरून नळ टाकलं, गावात टाकी बसवली, पाईपलाईन टाकली, पण शेवटी त्याच्या नावावर सरकारी नोंद नसल्यामुळं सरकारने हात वर केलेत. हीच तर सिस्टीमची खुनी साखळी आहे. या सगळ्या प्रकरणावर विरोधकांनी टीका करून सरकारला धारेवर धरलं. संजय राऊत म्हणतात, या सरकारच्या गलथान धोरणामुळं हा तरुण गेलाय. जितेंद्र आव्हाड म्हणतात, कंत्राटदारांचं पैसे थकल्यानंच हे सगळं झालंय. विरोधकांची टीकेची वाढती धार लक्षात घेता लगबगीनं अजित पवार पुढे येतात आणि सरकारची बाजू मांडण्याचा प्रयत्न करतात. ते म्हणतात, सरकारचा संबंध मुख्य कंत्राटदाराशी असतो, सब कंत्राटदारांशी नाही. म्हणजे काय, काम करणाऱ्यांनी मरावं आणि पैसे खाणारा मात्र यातून मोकळा निघावं, असा त्याचा अर्थ घ्यायचा का? यावर महाराष्ट्र कंत्राटदार संघटनेच्या माध्यमातून देखील प्रतिक्रिया समोर आली आहेत. ते म्हणतात, सब कंत्राटदाराच्या पावत्या आमच्याकडे आहेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना निवेदनं दिली, पण काहीच ऐकलं गेलं नाही. आज घडीला 3800 कोटींचं बिल शासनाकडे प्रलंबित आहे. म्हणजे सरकारकडे पैसे नाहीत, पण जाहिरातीसाठी आणि निवडणुकांसाठी कोट्यावधींचा खर्च केला जातोय. पण साधं 1.5 कोटींचं बिल देण्यासाठी सरकारकडे पैसे नाही, हे ऐकायला तरी लाजिरवाणं वाटतंय. लक्षात घ्या, harshal patil फक्त एक नाव नाही, तो त्या प्रत्येक सुशिक्षित बेरोजगाराचा प्रतीक आहे, ज्याने नोकरी मिळवली नाही म्हणून स्वतःच्या खर्चावर सरकारी योजना पूर्ण केल्या. तो त्या प्रत्येक छोट्या कंत्राटदाराचं प्रतीक आहे, ज्याचं सरकारकडे कोट्यावधीचं देणं थकीत आहे, पण त्यांची नोंद नाही. तो त्या शेतकऱ्यांचं प्रतीक आहे, ज्यांनी शेती विकली, घर विकलं आणि शेवटी आपलं आयुष्य संपवलं. यावर हर्षलचा भाऊ संतप्त होऊन म्हणतोय, हे हिंदुत्वाचं सरकार आहे असं म्हणतात, मग का आपल्या हिंदू मुलाला आत्महत्या करावी लागते? शक्तिपीठासाठी हजारो कोटी रुपये आहेत, पण हर्षलसारख्या कंत्राटदारासाठी 1 कोटी नाही.
काय म्हणावं यावर? harshal patil गेलाय, पण त्याची आत्महत्या या सरकारच्या मनावर ओरखडे काढून गेली आहे. हा हर्षल फक्त तांदूळवाडीचा नाही, हा आजच्या महाराष्ट्राचा चेहरा आहे. त्याच्या प्रामाणिकपणाची त्याला मिळालेली ही शिक्षा होती. जेव्हा काम केल्यानंतरही पैसे मिळत नाही तेव्हा हर्षलसारखी माणसं मरणाला कवटाळतात आणि सरकार नोंद देखील घेत नाही असं म्हणत हात वर करते. हे वास्तव सध्या महाराष्ट्रात पाहायला मिळतंय. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा viral charcha.